महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
20 मार्च 1927 ही तारीख बाबासाहेबांनी उभारलेल्या मानव मुक्तीच्या लढ्यातली एक महत्वाची तारीख. रायगड जिल्ह्यातील महाड गावात बाबासाहेबांनी चवदार तळ्यातल्या पाण्याचं प्राशन करून सामाजिक समतेच्या लढ्याला धार दिली होती. या देशातील कोट्यवधी लोकांना पाण्यासारख्या मूलभूत गोष्टींपासूनही वंचित ठेवणाऱ्या मनुवादी विचारांचा तो काळ होता. पण बाबासाहेबांनी लढण्याची उर्मी दिली आणि कित्येकांना सन्मानाने जगण्याचा आत्मविश्वास मिळाला. अशीच उर्मी सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग गावातल्या अनुयायांनी घेतली. आम्हाला सार्वजनिक ठिकाणी पाणी पिऊ न देणाऱ्यांचा निषेध म्हणून आम्हीच नवीन विहीर बांधतो असं म्हणून इथे स्वाभिमानाची ज्योत पेटली होती. बांधलेल्या विहिरीच्या उद्घाटनासाठी स्वतः बाबासाहेब आले होते. पाहूया बाबासाहेबांनी उद्घाटन केलेल्या या विहिरीची गोष्ट. सन्मानाने जगा, गुलामीत खितपत पडू नका, हा कोट्यवधी शोषितांना बाबासाहेबांनी दिलेला संदेश अनुयायांनी आपल्या हृदयात साठवून ठेवला होता. समाजानं नाकारलं म्हणून त्यावर दुःख व्यक्त न करता आपण आपली वाट करायला कित्येक अनुयायी पुढे आले. वळसंग गावातल्या बाबासाहेबांच्या अनुयायांनी बांधलेल्या विहिरीची ही गोष्ट.
मी सिद्धाराम जयवंत वाघमारे, भीमनगर इथला रहिवासी आहे. वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा. येथे वळसंगामध्ये ऐतिहासिक विहीर अशी ऐतिहासिक बावडी असं निर्माण झाले स्थळ निर्माण करत आहोत. कारण 24 जानेवारी 1937 साली डॉक्टर babasaheb ambedkar यांनी स्वतः इथे येऊन या विहिरीचे उद्घाटन केले होते. त्याचं कारण असं होतं की पूर्वीच्या काळी आमच्या लोकांना पाणी पिण्यासाठी भरपूर त्रास होत होता, अस्पृश्यता होती. त्यामुळे आमच्या भीमनगरच्या लोकांनी सहकष्टातून सहनाबद्दल विहीर खणली गेली आणि त्याचं उद्घाटन म्हणून आमच्या भीमनगरच्या काही पूर्वज लोकांना बाबासाहेब सोलापूरला येणार असं समजल्यानंतर त्या लोकांनी त्यांना इथं आणल्यानंतर बाबासाहेब स्वतः 24 जानेवारी 1937 विहिरीचं पाणी चांदीच्या ग्लासमध्ये पिऊन उद्घाटन केले. त्यामुळे आता या मी काळांतर असं जपत आहे की ऐतिहासिक बावडी येणाऱ्या पिढीला त्याचं ऐतिहासिक स्मरण व्हावं आणि आठवण राहावं म्हणून ऐतिहासिक बावडी असं निर्माण करत आहोत मी.
हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मूलभूत मानवी हक्कांसाठी आहे असं चवदार तळ्याच्या सत्याग्रहावेळी आपली भूमिका मांडताना बाबासाहेब म्हणाले होते. एखाद्या विचाराची प्रेरणा किती प्रभावी आणि दिशादर्शक असू शकते त्याचंच हे उदाहरण. बाबासाहेबांनी दिलेल्या विचाराच्या जोरावर इथल्या शोषित आणि परिघाबाहेरच्या घटकांनी आपला उत्कर्ष साधला, अन्यायाविरोधातला आपला आवाज अधिक तीव्र केला आणि क्रांतीच्या दिशेनं आपलं पाऊलही गतिमान केलं.
जयंती दिनी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
तिथल्या आमच्या पूर्वजांना असं कळालं होतं की ज्यावेळेस बाबासाहेब सोलापूरला येणार होते त्यावेळेस त्यांनी बाबासाहेबांना सांगितले की बाबासाहेबला पाशपुत्याचे पाणी पिण्यात टंचाई निर्माण झाली त्यांना माहित होतं. मग श्रमदान विहीर खणलं गेल्यामुळे बाबासाहेबांना त्यांनी निमंत्रण गेल्यानंतर बाबासाहेब त्या काळामध्ये असं ऐकण्यात पुरुष जे सांगतात की बैलगाडीतून बाबासाहेब आले, आल्यानंतर चांदीच्या गिलासात रेशमी दोऱ्याने ओढून त्यांनी गिलासात पाणी पिऊन विहिरीचं उद्घाटन केलं गेलं. विहीर पाणी निसर्गाच्या झरापासून निर्मिती आहे. अख्ख्या त्याच्या निसर्गाच्या विहिरी आता भीमनगर आसपासचे रमाईनगर पैसेनगर पिण्यासाठी ह्याचा उपयोग करतात. पूर्ण अवलंबून भीमनगर आताही ह्याच्यावरच आहे. उन्हाळ्याचं आहे सध्या तरी आपण पाहता विहिरीत पाणी आहे अजून. आता किती उन्हाळा एक महिना राहिलाय, दरवर्षी पूर्ण उन्हाळा जातो ह्या विहिरीवरतीच. असे चळवळीतले कार्यकर्ते पुण्याचे वगैरे बरेच लोक येऊन गेले. ते आपण रजिस्टर नसल्यामुळे नोंदणीस आपण नाव सांगू शकतो किंवा रजिस्टर नाव सांगू शकलो असतो. आणि दररोज दररोज नाही म्हणत एक 10-12 लोक येऊन व्हिजिट करून जातात. फॅमिली नवीन लग्न झालेले म्हणा असे लोक येऊन दर्शन घेऊन जातात. जाताना पाण्याची बाटली वगैरे इथली माती घेऊन जातात सोबत.